हॅलो. मी जेव्हापासून सांगितले ना, की आपण ₹100 ची गोष्ट अगदी 5 ते ₹6 मध्ये मिळवू शकतो, ते पण तुम्ही कुठलंही काम न करता किंवा काहीही इन्व्हेस्टमेंट नाहीये आणि हे काम मी डायरेक्ट करते. त्यामुळे तुमचे पैसे बुडतील किंवा मग तुमच्यासोबत फ्रॉड होईल, हा कुठला चान्स त्यामध्ये नाहीये. आता सगळ्यात पहिल्यांदा बघा, माझा एक ग्रुप आहे व्हॉट्सअप ग्रुप, त्यावरती मी सगळ्या डील्स अशा टाकत असते आणि त्या ग्रुपमध्ये माझे फ्रेंड सर्कल आणि त्याचबरोबर नातेवाईक एवढेच जण आहेत. कारण खूप मोठा असा ग्रुप नाही आहे तो. त्यामध्ये अगदी 150 ते 200 लोक असतील ज्यांना मी पर्सनली ओळखते किंवा त्यांच्यासोबत माझा थोडाफार बॉन्ड आहे. ठीक आहे. आता त्यांचा फायदा होतोच आहे, त्याचबरोबर मला असं वाटलं की चला तुमचाही फायदा होईल असं आपण काहीतरी करूया, है ना. प्रत्येक वेळी आपण स्वतःचा फायदा पाहून तर नाही जगू शकत, थोडासा दुसऱ्यांचा फायदा पण आपल्याला काही वेळा पाहावा लागतो. तर यावेळी माझा फक्त एवढाच हेतू आहे की माझ्या सबस्क्रायबर्सना, माझ्या फॉलोअर्सना मी थोडीशी ट्रीट देईल त्या बदल्यामध्ये, ज्या बदल्यात ते माझे व्हिडिओज पाहतात. तर चला, स्टेप 1 असेल आपली, हे माझं इंस्टाग्राम हँडल आहे. हे इंस्टाग्राम अकाउंटवरती तुम्हाला जायचं आहे, तिथे मला मेसेज करायचा आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचा एक स्क्रीनशॉट काढा तुम्ही आणि मला टाका तिथे आणि मला म्हणा की मला प्रोडक्ट हवे आहेत किंवा मला फ्री प्रोडक्ट्स घ्यायचे आहेत, असं काहीही टाकू शकता. त्यावेळी मी तुम्हाला एक नंबर देईल, व्हॉट्सअपचा नंबर असेल, ग्रुपचा नंबर असेल, दोन्हीपैकी काहीतरी असेल आणि तो नंबर माझा पर्सनल असेल, तुम्ही त्यावरती माझ्याशी डिरेक्ट बोलू शकता. तर त्या एका ग्रुपमध्ये मी तुम्हाला ॲड करेल किंवा मग मी पर्सनली तुम्हाला डील्स काही दिवस पाठवेल नवीन नवीन, ज्यावेळी तुम्हाला काहीतरी लक्षात येईल किंवा मग असं गोष्टी असतील की आपल्याला कळणार नाही वगैरे, तर तुम्हाला कळेल तोपर्यंत मी तुम्हाला पर्सनली गाईड करेल आणि त्यानंतर एका ग्रुपमध्ये ॲड करेल. त्यानंतर तुम्ही स्वतःचं स्वतः शॉपिंग करू शकता अगदी 10%च्या प्राईसमध्ये. आता तुम्ही मला मेसेज टाकलाय, मी तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड केलंय किंवा पर्सनल गायडन्स देतेय, त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, ठीक आहे. आता तुम्ही बिलकुल डोक्यामध्ये आणू नका की आपल्याला कुठेतरी पैसे गुंतवायचे आहेत किंवा काहीतरी लफडेबाजीचं काम आहे, तर नाही. हे खूप सरळ आहे आणि एक क्रिएटर म्हणून माझे काही कॉन्टॅक्ट्स झाले होते, तर त्या सगळ्या कॉन्टॅक्ट्सचा वापर करून मी माझ्या लोकांना याचा फायदा व्हावा म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करतेय. हे सगळे उपद्व्याप फक्त एका गोष्टीसाठी की माझ्या लोकांना त्याचा फायदा व्हावा, ठीक आहे. त्यामुळे तुम्हाला जर माझ्यावरती थोडाही विश्वास असेल तरच ही गोष्ट करा, ठीक आहे. आता बघा, तुम्हाला त्या ग्रुपमध्ये सिम्पली प्रोडक्टचे फोटो येतील आणि प्रोडक्टच्या लिंक येतील. तर एकतर तुम्ही काय करू शकता, मला फोटो पाठवू शकता आणि मला हे हवंय म्हणू शकता. त्यावेळी मी तुमची ऑर्डर प्लेस करेल, तुमचा ॲड्रेस, तुमचा नंबर वगैरे घेऊन तुमची ऑर्डर मीच प्लेस करेल. प्रीपेड असेल ती ऑर्डर आणि ज्यावेळी ऑर्डर तुमच्या हातामध्ये येईल, तुम्हाला प्रोडक्ट आवडेल, तुम्हाला रिटर्न करायचं नसेल, रिप्लेस करायचं नसेल, त्यावेळी तुम्हाला ती 10% रक्कम म्हणजेच 100ची गोष्ट 10ला मिळणार असेल तर तुम्हाला ते ₹10 मला माझ्या अकाउंटवरती टाकायचे आहेत आणि माझं अकाउंटसुद्धा पर्सनल असेल.
आता ह्याच्या बदल्यामध्ये जे काही डिलिव्हरेबल्स असतात, मला रील्स टाकायचे असतात काही प्रोडक्टच्या, काही प्रोडक्टचे रिव्ह्यू द्यायचे असतात, तर ते सगळे कामं माझे मी करेल. तुम्हाला फक्त त्या प्रोडक्टचा फायदा होईल की तुम्हाला प्रोडक्ट इतक्या कमीमध्ये मिळते. बाकी सगळं काही करण्याची जिम्मेदारी माझी. तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप स्पष्टपणे चांगल्या सोप्या शब्दांमध्ये सांगितलं की हा फायदा तुम्ही कसा घेऊ शकता. तर नक्की माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवरती जाऊन मेसेज करायला वेळ लावू नका, कारण 500ची लिमिट असते आणि 200 ऑलरेडी त्या ग्रुपमध्ये आहेत आणि मी एकच ग्रुप सुरू ठेवणार आहे, कारण मला सगळ्यांच्या ऑर्डर प्लेस करणं थोडंसं कठीण जाऊ शकतं आणि कुठलाही सेलर किंवा कुठलाही ब्रँड माझ्या घरचा नाही आहे, त्यामुळे नक्कीच मला सुद्धा काही बंधनं असतील, त्यामुळे दिवसाला फक्त 100 ऑर्डर्स मी प्लेस करू शकते. तर नक्की याचा लाभ घ्या. Thank you for watching. Bye bye.